महसूल विभागाच्या एकूण कार्यप्रणालीत सुधारणा करण्यासाठी विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली विविध अभ्यासगट नेमले जातील. या गटांच्या शिफारसींवर चर्चा करून त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी येत्या 15 ऑगस्टपासून सुरू करण्याचा प्रयत्न केला जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. पुण्यात महसूल अधिकारी कार्यशाळेत ते काल बोलत होते. शासनाच्या कारभारात लोकांशी सर्वाधिक संपर्क असणारा विभाग हा महसूल विभाग असतो. त्यामुळे राज्याच्या कारभाराचं मूल्यमापन या विभागाच्या कामगिरीमधून केलं जातं, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. या कार्यशाळेत अधिकाऱ्यांनी त्यांच्या आजवरच्या प्रशासकीय अनुभवांच्या आधारे जो अहवाल तयार केला आहे, त्याचा भविष्यात अत्यंत उत्तम उपयोग होऊ शकतो, असंही ते म्हणाले. या अहवालात समस्याही आहेत आणि त्यांची उत्तरंही आहेत. महसूल विभागाच्या कामात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर अत्यंत उत्तम पाऊल आहे. मानवी आणि कृत्रिम बुद्धिमत्ता एकत्रित आल्यास अचाट काम होऊ शकतं, असंही ते म्हणाले. 100 दिवसांचा सरकारनं निश्चित केलेला कार्यक्रम केवळ एक घोषणा नाही, तर पुढच्या 5 वर्षांच्या कामांची रूपरेषा ठरवणारा उपक्रम आहे. महसुलासह सर्व विभागांचं आपली उद्दिष्ट साध्य करण्यासाठी चांगलं काम सुरू आहे. येत्या काही दिवसातच त्याचं मूल्यमापन केलं जाईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. महसूल विभागाच्या 12,436 कार्यालयांचं मूल्यमापन या अंतर्गत केलं जात आहे, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. अधिकाऱ्यांनी केवळ कार्यालयात न बसता विविध ठिकाणी भेटी देऊन काम करावं, ज्यामुळे प्रशासनात जबाबदारीचं भान आणि पारदर्शकता येईल, असंही ते म्हणाले.